अहमदनगर सर्जेपुरा गोकुळवाडी येथे गोंधळी समाजानं लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांना पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे पक्षप्रमुख शरदचंद्र पवार यांना भेट देऊन पाठिंबा दर्शविलेले, तसेच अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या दिवशी पूर्णपणे मतदान घडवून आणले आणि मतदानाचा निकाल लावला आणि निलेश लंके निवडून आल्याबद्दल गोकुळवाडी येथे गोंधळी समाजाच्या वतीनं माता राणीचा चरणी प्रार्थना करून निलेश लंके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच वाद्यपूजन आणि आतिषबाजी करून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित शुभम नवरकेल, योगेश भोरे, सुनील भोसले, अंकुश भोरे, ओमकार नवरकेले, सोनू अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.